हिंगोली शहरातील khaki baba math जवळपास तीनशे वर्ष जुनं असलेल्या या मठाकडे पंधराशे एकर जमीन आहे. पण मोठ्या प्रमाणात जमीन असूनही मठाचा विकास झाला नाही. हिंगोली शहराच्या कयाधु नदीच्या तीरावर मुख्य रस्त्यावरून दिसणारे हे आहे khaki baba math. सतराशे पस्तीस साली khaki baba यांनी या मठाची स्थापना केली. सध्या जरी मंदिर मस्जिद वाद सुरू असला तरीही त्याकाळी निजाम राजवट ही मुस्लिम राजवट असतानाही त्यांनी khaki baba मठाला राम मंदिरासाठी जागा तर दिली, त्यासोबतच बारा गावांची जागीर सुद्धा दिली, ज्यामध्ये पंधराशे एकर जमीन दिली. या शेत जमिनीच्या उत्पन्नातून मठाचा कारभार चालण्यासाठी ही जमीन मठाला निजामाने दिली. या बाबीचे ताम्रपत्र सुद्धा उपलब्ध आहे. पंधराशे एकर जमिनीच्या उत्पन्नातून अनेक वर्षे khaki baba मठाचा वैभव कायम राहिला. पण मधल्या काळात ज्यांना जमीन वाहितीसाठी दिल्या त्यांनी शेत जमिनीवर कब्जा केला तर काही जणांनी अत्यंत कमी मोबदला दिला. यामुळे मठाच्या उत्पन्नात मोठी घट झाली. आज परिस्थिती अशी आहे की पंधराशे एकर जमीन असतानाही मठाची दुरावस्था झाली आहे. मठात जवळपास शंभर गायी आहे, पण या गायीची योग्य व्यवस्था होत नाही. दान केलेल्या पैशावर सध्या गायींची व्यवस्था केली जात आहे. ऐतिहासिक असलेला khaki baba मठाचा विकास करण्यासाठी काही नागरिक, संस्था, गणपती मंडळ समोर आले आहे. याच्या माध्यमातून मठात आता उद्यान होणार आहे. मठाची शेतजमीन खाजगी इसमाकडे असल्यामुळे ना त्या जमिनीची पत वाढली गेली ना त्या जमिनीवर बंधारे, शेततळे बांधले गेले. त्यामुळे त्या जमिनीची पाणी पातळी घटली. मठाच्या शेतीचा विकास झाला आणि या शेतजमिनीतून मठाला उत्पन्न झालं तर मठाचा विकास होईल. शिवाय येणाऱ्या पैशातून सामाजिक कार्य पार पाडले जातील. यासाठी नागरिकांना मदत करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये धार्मिक ट्रस्टकडे जवळपास पाच हजार एकर जमीन आहे. इतकी मोठी जमीन असतानाही या जमिनीचा फायदा धार्मिक संस्थांना होत नाही. ही जमीन बहुतांश वेळा खाजगी लोकांना दिली जाते. ते लोक एकतर त्या जमिनीवर कब्जा करतात आणि मोबदला अत्यंत कमी देतात. त्यामुळे ट्रस्टच्या या जमिनी आता बचत गटांना दिल्या जाणार असल्याची प्रतिक्रिया सहाय्यक धर्मदाय आयुक्त यांनी दिली. यामुळे गरजूंना रोजगार मिळेल आणि ट्रस्टच्या उत्पन्नात वाढ होईल. संपूर्ण maharashtra त जवळपास पाच लाख एकर जमीन धार्मिक संस्थांच्या नावाने आहे. मात्र या शेतजमिनीचा फायदा ट्रस्टना होत नाही. पण जर अशा प्रकारे या जमिनी बचत गटांना दिल्या गेल्या तर लाखोंना रोजगार उपलब्ध होईल, जमिनीचा विकास होईल, शिवाय त्या धार्मिक ट्रस्टच्या उत्पन्नात मोठी भर पडेल हे मात्र नक्की.
श्री राम जय श्री राम, जय श्री राम, जय गुरुवे नमः।
और एक बार.
श्री khaki baba की जय।
khaki baba सत्रह सौ पैंतीस में यहाँ आए. आने के बाद निजाम ने उनको यहाँ मंदिर बना के दिया. मंदिर बनाने के बाद जो है सो दीवापति को खेती दिया और फिर उसके बाद यहाँ सब पंद्रह सौ एकड़ जमीन है मठ को, बारह गांव की जागीरी थी. लेकिन आज परिस्थिति ऐसी है कि सब लोग लुट लुट के खा रहे हैं और मठ की आमदनी एकदम कम हो गई. मठ एकदम जीर्ण हो गया है और मठ कैसे बनाना जब खेती की आमदनी नहीं रहेंगी तो. इसलिए हमको सरकार से यही निवेदन है कि आप कृपा करके हमारे को जमीन तो भी कब्जे में दो ताकि उत्पन्न बढ़ेगा और उत्पन्न बढ़ने के बाद इस मठ का काम होगा.
महान तपस्वी संत श्री khaki baba यांनी साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी ह्या मठाची स्थापना केलेली आहे. प्रभू श्रीरामाचं मंदिर त्यांच्या काळातच इथं बांधलेलं आहे आणि विशेष म्हणजे आज संपूर्ण हिंदुस्थानात बाबरी आणि श्रीराम मंदिर यांची चर्चा चालू आहे. परंतु हे संस्थान एकमेव असं उदाहरण आहे की निजामाने सुद्धा ह्या मठाला बारा गावची जहागीर आणि जमीन दिली होती. त्यामुळे ह्या मठ हे जे तपस्वी khaki baba आहेत त्या khaki baba मठाचं महत्त्व अजून लोकांसमोर आलेलं नाही. पूर्वीच्या काळात ज्यावेळेस कुंभमेळा व्हायचा त्यावेळेस ह्या मठाला तिथं मानाचं स्थान होतं आणि आजही इथले जे महंत आहेत कमलदास उर्फ कौशल्यादासजी महाराज हे प्रत्येक कुंभमेळ्यात भक्तांना सोबत घेऊन जात असतात. महत्त्वाचा विषय हा आहे की या मठाला जी जमीन आहे निजामाने दिलेली, काही दानशूर व्यक्तींनी जमीन, पुन्हा हिंगोलीत काही जागा आहेत ह्या दान केलेल्या आहेत, परंतु आज ह्या जमिनीमधून मठाला काही उत्पन्न मिळत नाही, कारण काही लोकांनी ह्या जमिनीवर कब्जा केलेला आहे, काही लोक उत्पन्न देतात, परंतु बाकीच्या जमिनी मठाच्या नावावर होण्यासाठी किंवा मठाला उत्पन्न सुरू होण्यासाठी कोर्टात केसेस चालू आहेत. त्याच्यामुळे मठाचं उत्पन्न हे त्या जास्त करून कोर्ट आणि कचेरीमध्येच खर्च होतं. तरी सर्व भाविक जनतेला ही विनंती आहे आणि ज्यांच्या ताब्यात ह्या मठाच्या जमिनी आहेत त्यांनी ह्या मठाला आपण काहीतरी उत्तरदायी आहोत, आपण ह्या जमिनीवर आपली उपजीविका करतो, मठाला जर आपण उत्पन्न उत्पन्नातला काही भाग जर दिला तर मठ त्या उत्पन्नातून काही सामाजिक कार्य करू शकतं. म्हणून आम्ही सर्वजण हिंगोलीचे भाविक जे मठाचे भक्त आहेत सर्वांना अशी विनंती करतो की त्यांनी स्वतःहून मठाशी संपर्क साधून मठाची जमीन बद्दल तुम त्यांच्याकडे काही दस्तावेज किंवा काही पुरावा असेल त्यांनी येऊन महंतांना भेटावं, ॲडव्होकेट पुरी वकील साहेब आहेत मठाचे त्यांना भेटावं आणि कोर्टात भांडण करण्यात करत बसण्यापेक्षा चर्चेतून मार्ग काढावा आणि मठाचं उत्पन्न वाढवण्यासाठी आणि सामाजिक कार्यात सहभागी होण्यासाठी हातभार लावावा.
सुमारे साडेतीनशे वर्ष जुना khaki baba math संस्थान याच्या अनेक जमिनी, अनेक हजारो एकर जमीन आहे, त्याचं उत्पन्न आजपर्यंत संस्थानला भेटले नाही. जर उत्पन्न जर संस्थानला भेटले, जमिनीच्या आलेल्या उत्पन्नातून मोडकळीस आलेल्या मठाचा विकास व तसेच सामाजिक कामसुद्धा मोठ्या प्रमाणात करता येते.
हिंगोली जिल्ह्यामध्ये ट्रस्टकडे जवळपास पाच हजार एकर जमीन उपलब्ध आहे. ही जमीन बहुतांश वेळा खाजगी लोकांना वैतीसाठी दिल्या जाते व त्यातून मिळणारे उत्पन्न हे खूप अल्पसे असते. त्यामुळे यापुढे ट्रस्टच्या जमिनी बचत गटांना देण्याचा विचार सहाय्यक धर्मदाय आयुक्त कार्यालय हिंगोलीतर्फे करण्यात येत आहे, जेणेकरून बचत गटातील बऱ्याचशा गरीब व गरजू लोकांना याचा फायदा होईल व मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल व ट्रस्टचे उत्पन्नसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढेल अशी अपेक्षा आहे.